चंद्रपूर जिल्ह्यातील माता मृत्यू आणि कुपोषण रोखण्यासाठी जिल्ह्याच्या आरोग्य विभागाने निश्चित केलेली नाविन्यपूर्ण वेट स्टिकर योजना जागतिक आरोग्य दिनी प्रारंभ झाली. गरोदर मातांचे मृत्यू हे योग्य आहार न घेतल्याने आणि बाळंतपणात वजनाचे लक्ष्य साध्य न झाल्याने होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. बाळंतपणाच्या 3 महिन्यानंतर उंची आणि वजन सूत्रानुसार गरोदर मातेच्या घरी दर्शनी भागात गरोदर मातेचे अपेक्षित असलेले वजन सजवलेल्या आकड्यात लावण्याचे निश्चित करण्यात आले आहे. जिल्ह्यात गेल्या आर्थिक वर्षात 22 माता मृत्यू नोंदले गेले आहेत. गरोदर मातांना आपले वजन किती वाढले पाहिजे याबाबतचे लक्ष्य निर्धारित करण्यासाठी अशा पद्धतीच्या प्रकल्पाची योजना आखण्यात आली आहे. गरोदर मातेचे वजन योग्य नसल्यास वेळेआधी प्रसूती, गर्भपात व माता बालमृत्यू ओढवतो. हे टाळण्यासाठी बाळंतपणाच्या तिसऱ्या महिन्यापासून स्थानिक आरोग्य उपकेंद्र आणि आरोग्य सहाय्यक यांच्यामार्फत ठराविक काळात वजनाची नोंदणी केली जाते. मात्र गरोदर मातेचे कुटुंब वजनाबाबत फारसे गंभीर नसतात. त्यांच्यात जनजागृती व्हावी व जागतिक आरोग्य संघटनेने यंदाचे दिलेले घोषवाक्य निरोगी आरोग्य सुदृढ भविष्य साधण्यासाठी अशा पद्धतीने वजन स्टिकर प्रकल्प राबवल्याने हे शक्य होणार आहे. या कार्यक्रमाचा प्रारंभ चंद्रपूर जिल्ह्यातील लोहारा गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित करण्यात आला. यंदा जिल्ह्यात 25,000 गरोदर मातांच्या घरी जात कुटुंब सभा घेत स्टिकर लावून याबाबतचे फायदे सांगितले जाणार आहेत.
गरोदर मातेच्या गरोदरपणामध्ये जे जेवढा वजन वाढायला पाहिजे त्या अनुषंगाने तिला आपण एक उद्दिष्ट दिलेलं आहे की एवढा उद्दिष्ट तुझं या गरोदरपणामध्ये वाढायला पाहिजे, जेणेकरून तो स्टिकर बघून ती त्या वजन वाढीकडे विशेष लक्ष देणार आणि यामध्ये गरोदर माता तसेच त्यांच्या घरचे, त्यांचे कुटुंबीय यांनी पण विशेष लक्ष देऊन तिच्या आहाराकडे लक्ष देतील आणि होणारा जो बाळ आहे हा सुदृढ राहील आणि माता पण सुदृढ राहील.